पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागातील अनेक गावात उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच तीव्र पाणी टंचाई जाणवू लागली आहे. वैजूबाभुळगाव येथेही तीव्र पाणी टंचाई जाणवत असून येथे टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. हा टँकरही नियमित येत नसल्याने गावातील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून टॅन्कर आला, टॅन्कर आला म्हणत ग्रामस्थ काम सोडून विहिरीकडे धाव घेत आहे. पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भाग हा कायमस्वरूपी दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. यावर्षी या भागात पाऊसही कमी झाल्याने उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच या भागातील अनेक गावात तीव्र पाणी टंचाई जाणवू लागली आहे. काही गावात पिण्याच्या पाण्याचे टँकरही सुरू करण्यात आले आहेत. या भागातील वैजू बाभुळगाव येथे पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवत असून येथे टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र डिझेल अभावी हा टँकर दोन दोन दिवस उभाच राहत असल्याने या गावातील लोकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. या गावासाठी टँकरच्या 3 खेपा मंजूर असून रोज 2 खेपा करण्यात येतात. कधी डिझेल अभावी टँकर उभा राहत असल्याने नागरिकांत संताप व्यक्त केला जात आहे. शासनाच्या 2011च्या जनगणनेनुसार केला जात, परंतु हा पाणी पुरवठा आज कमी पडत आहे. आज गावाची लोकसंख्या दुपटीने वाढली आहे. टँकरच्या 3 खेपा तसेच त्यात नियमितपणा ठेवण्याची मागणी सरपंच सौ ज्योती घोरपडे, उपसरपंच रावसाहेब लोकरे, माजी सरपंच मीरा भवार, भरत घोरपडे, प्रतीक घोरपडे, आप्पासाहेब वांडेकर, मनेश घोरपडे, सूरज गुंजाळ, सोपानराव गुंजाळ, नीता घोरपडेसह अनेक ग्रामस्थांनी केली आहे.